नमस्कार, आजची रेसिपी दाल मखनी. दाल मखनी फक्त रेसिपी नव्हे, तिच्या मागे एक इतिहास आहे. पंजाबमधल्या ढाब्यांवर रात्रभर मंद आचेवर शिजणारी उडीद डाळ आणि नंतर दिल्लीमध्ये लोणी साय घालून दिलेला खास टच. आज आपण हीच अस्सल ढाबा स्टाईल दाल मखनी घरच्या घरी बनवणार आहोत. यासाठी मी रात्रभर राजमा, उडीद आणि हरभरा थोडेसे भिजत घातलेले आणि आता ते तूप घालून थोडं त्यामध्ये बेली लीफ टाकून सर्व डाळी मिक्स करून घेतल्या. आणि आता आपण त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि लसूण, लसूणचं पाणी आणि हिंगाचं पाणी घातलंय आणि पाणी टाकून त्याला शिजवणार आहोत. इथे आपण तोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत आपण हिरवी मिरची, आले, लसूण याची पेस्ट करून घेणार आहोत. आता मी कढईमध्ये कसुरी मेथी आधी भाजून घेते. कसुरी मेथी मिरे पूड माझ्याकडे आहे त्यामुळे मिरे भाजत नाही, नाहीतर मिरे आणि जिरे पण भाजा आणि मेथी सोबत त्याला बारीक करा. आता आपली हिरवी मिरची, आले, लसूण यांची पेस्ट मी यामध्ये कढईमध्ये घालून घेतली आणि त्यामध्ये हिंग सुद्धा घातलाय थोडा. आता आपण याला छान परतून घेऊया. आता लाल तिखट घातले आपण, डेगी मिर्च घाला तुम्ही कलरसाठी, कलर छान येईल. आणि थोडी लाल मिर्च पावडर घाला आणि छान परतून घ्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये मी आता जिरा पूड घातली थोडी आणि धना पावडर घातली परत. आता हे छान असं परतून घ्यायचंय आपल्याला. हळद, आता टोमॅटो प्युरी घालून घेतली मी. आपल्याला ही प्युरी एकदम मंद आचेवर म्हणजे व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामध्ये कच्चेपणा अजिबात राहायला नको. दाल मखनी ही पंजाबी घरांमध्ये खासकर चुलींवर बनवल्या जाते, त्यामुळे या दाल मखनीचा स्वाद आणखीनच वाढतो. आता मी यामध्ये बटर घालून घेतले. यामध्ये भरपूर तूप घालायचे आपल्याला, जेणेकरून डाळींचा जो रुक्षपणा असतो डाळींमध्ये तो याने कमी होतो. आता डाळ घालून घेऊया. यामध्ये मी उडीद डाळ अख्खी, त्याच्या निम्मे थोडे म्हणजे कमी राजमा घातले आणि त्याच्यापेक्षाही कमी एक मूठभर लगभग आपली हरभऱ्याची डाळ घातली. हरभऱ्याची डाळ ही बाइंडिंगसाठी घातली आपण, त्याने छान बाइंडिंग येईल भाजीला. आणि असं घोटत घोटत आपल्याला ही भाजी छान शिजवायची आहे. डाळीला असं घोटत राहायचं आहे व्यवस्थितरित्या. मीठ घालून घेते आणि आपण जे कसुरी मेथी बारीक केली भाजून घेतलेली ते सुद्धा घालून घेतली मी. आणि यासोबतच तुम्ही मिरेपूड आणि जिरेपूड घाला. आपली भाजी तयार आहे. माझी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि